नमस्कार मंडळी, मी वैशाली पवार तुम्हा सर्वांचं आपल्या माऊलीज किचनमध्ये मनापासून स्वागत करते. गोपाल म्हणजे गाईचे पालन करणारा, काला म्हणजे एकत्र मिसळणे. पोहे, ज्वारीच्या लाया, लिंबाचे किंवा आंब्याचे लोणचे, दही, ताक, चण्याची भिजवलेली डाळ, साखर, फळांच्या फोडी इत्यादी मिसळून तयार झालेला हा एक खाद्यपदार्थ असतो, ज्याला काला म्हटलं जातं. भगवान श्रीकृष्णांनी गोकुळात असताना गायी चरायला सोडल्यानंतर स्वतःसह सवंगड्यांच्या शिदोऱ्या एकत्र करून त्या खाद्यपदार्थाचा काला केला आणि हा काला सर्वजण वाटून खात. गोकुळाष्टमीला दिवसभर उपवास करून रात्री बारा वाजता पाळण्यातील बाळकृष्णाचा जन्म साजरा केला जातो. मग प्रसाद घेऊन उपवास सोडतात किंवा दुसऱ्या दिवशी सकाळी दही काल्याचा प्रसाद घेऊन उपवास सोडतात. तर मंडळी, गोकुळाष्टमी निमित्त आज आपण बनवणार आहे भगवान श्रीकृष्णाला अतिप्रिय असा गोपाळकाला. तर इथे मी अर्धी वाटी इतके पोहे घेतले आहे. आपल्याला पोहे एक ते दोन पाण्याने स्वच्छ धुवून त्यातलं संपूर्ण पाणी काढून घ्यायचं आहे. इथे घेणारा प्रत्येक पदार्थ हा तुम्ही मोजून मापून न घेता तुमच्या आवडीनुसार थोडा कमी जास्त सुद्धा करू शकतात. मी अर्धी वाटी घेतलं आहे, तुम्ही त्यापेक्षा थोडे जास्त किंवा कमी घेतले तरी चालेल. तुम्ही पाहू शकता की पोह्यांमधलं सगळं पाणी काढून घेतलं आहे. इथे मी अर्धी वाटी इतकं दही घेतलं आहे. यामध्ये अर्धा चमचा साखर घालून घेऊ आणि चवीनुसार मीठ घालून छान फेटून घेऊ, म्हणजे साखरसुद्धा ही विरघळली जाईल. ते तुम्ही पाहू शकता दही छान फेटून घेतलं आहे, त्यामधली साखरसुद्धा विरघळली आहे. आता एका बाउलमध्ये आपण जे भिजत घातले होते ते पोहे काढून घेऊ. यामध्ये अर्धी वाटी इतकं ज्वारीच्या लाया घालून घेऊ. अर्धी वाटी कुरमुरे घालत आहे. कुरमुरे जर नरम असतील तर ते कढईमध्ये थोडेसे गरम करून घेतले तर छान कुरकुरीत होतात. आता यामध्ये आपण जे दही साखरेचं मिश्रण बनवलं होतं ते घालून घेऊ आणि सर्व एकजीव करून घेऊ. आता यामध्ये आपण काही फळांच्या फोडी घालून घेऊ. तर इथे मी सुरुवातीला थोडंसं डाळिंब घालून घेत आहे. सोबतच यामध्ये बारीक कापून घेतलेलं सफरचंद घालत आहे. यामध्ये फळं तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकतात. इथे तुम्ही पेरू घेऊ शकतात, केळी घेऊ शकतात, तुमच्याकडे जी फळं असतील ती तुम्ही घालू शकता. आता यामध्ये मी अर्धी वाटी इतकी चण्याची डाळ घालत आहे. चण्याची डाळ दोन ते तीन तास पाण्यामध्ये भिजत ठेवली तर छान अशी भिजलीसुद्धा जाते आणि नरम होते. यामध्ये बारीक चिरलेली काकडी घालून घेऊ. सोबतच एक मिरची बारीक चिरून घेतली आहे. थोडीशी कोथिंबीर घालत आहे. अगदी पाव चमच्याला कमी इतकं लाल तिखट घालत आहे. आणि इथे मी एक चमचा इतकं आंबट तिखट गोड असं चटपटीत आंब्याचं लोणचं घालत आहे. तर इथे सर्व छान आपण मिसळून घेऊ. जसं की मी तुम्हाला सांगितलं आहे की आपण घेतलेले फळांच्या काही फोडी, काकडी किंवा पोहे, लाया याचं प्रमाण तुम्ही कमी जास्त करू शकतात. काही मोजून मापून न घेता तुमच्या आवडीप्रमाणे तुम्ही जास्त घेतलात तरी हरकत नाही. तर गोकुळाष्टमी निमित्त बनला जाणारा आणि भगवान श्रीकृष्णाला अतिप्रिय असा हा इथे काला आपला तयार आहे. तर तुम्हाला आजची रेसिपी कशी वाटली हे मला नक्की कळवा आणि तुम्ही सुद्धा करून पहा.
पुन्हा भेटूया अशा छानशा आणि नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत स्वादिष्ट खा आणि आस्वाद मिळवा. माऊलीज किचनला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. बाजूच्या बेल आयकॉनला सुद्धा क्लिक करा, जेणेकरून माझ्या व्हिडिओचे नोटिफिकेशन तुम्हाला सर्वात अगोदर भेटतील. धन्यवाद.